ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
स्वर्गीय राजमाता रत्नप्रभादेवी मोहिते पाटील बहुउद्देशीय दिव्यांग संस्थेच्या वतीने तरंगफळ येथे जागतिक दिव्यांग दिन साजरा. तरंगफळ, तालुका माळशिरस येथील स्वर्गीय राजमाता रत्नप्रभादेवी मोहिते पाटील बहुउद्देशीय दिव्यांग संस्था गेली अखंड सत्तावीस वर्ष जागतिक दिव्यांग दिन साजरा करते. यावर्षी ही दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तरंगफळचे गावचे विद्यमान सरपंच पद्मिनी नारायण तरंगे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पदे श्रीनाथ विद्यालयाचे प्राचार्य संतोष कुमार आबासाहेब शेंडगे हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोरवे सर यांनी केले. यावेळी बोलताना संतोष शेंडगे सर यांनी संस्थेचे अध्यक्ष गोरख जानकर यांच्या जीवनातील अनेक किस्से सांगितले, ज्यावेळी संस्थेची स्थापना केली होती. गोरख जानकर शून्यातून विश्व निर्माण करणारे व्यक्तिमत्व, ज्यांनी गेली सत्तावीस वर्ष दिव्यांगांची सेवा करण्यात घालवले आणि श्वासात श्वास असेपर्यंत दिव्यांगांची सेवा करत राहतील, असा विश्वास त्यांनी विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना संबोधताना दिला आहे. तसेच त्यांच्या प्रत्येक कार्याचा मी साक्षीदार आहे. राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीला पाच टक्के निधी हा दिव्यांगांसाठी राखून ठेवलेला असतो. राज्यातील बऱ्याच ग्रामपंचायतीने तो निधी वाटप केलेला नव्हता. गोरख जानकर यांच्या आंदोलनाची दखल घेऊन बच्चूभाऊ कडू यांनी राज्यातील सर्व ग्रामपंचायत यांना आदेश दिले व त्यांनी निधीचे वितरण झाले. अशा प्रकारची अनेक कामे त्यांनी मार्गी लावली. गोरख जानकर यांच्या माध्यमातून तरंगफळ गावाला एक हिरा मिळाला, अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे व त्यांच्या आईचेही आभार व्यक्त केले आहे. त्याचबरोबर रत्नप्रभादेवी मोहिते पाटील बीज उत्पादक सहकारी संस्था अकलूजचे व्हाईस चेअरमॅन सुजित तरंगे यांनी संबोधताना सांगितले, या संस्थेचा छोटंसं रोपटं लावण्यात आलं होतं, त्याचं आता वटवृक्षात रूपांतर झालंय. या संस्थेच्या माध्यमातून तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात अनेक गरजू अपंगांना कुबड्या वाटप, सायकल वाटप, श्रवण यंत्र वाटप, चष्मे वाटप अशा प्रकारच्या दिव्यांगांना लागणाऱ्या वस्तू या संस्थेच्या माध्यमातून गेली सत्तावीस वर्ष वाटप होत आहे. त्याचप्रमाणे गेली सत्तावीस वर्ष तरंगफळ गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरंगफळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघमोडे वस्ती, श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स तरंगफळ या शाळेतील मुलांना दरवर्षी शालेय साहित्य व खाऊचं वाटप केला जातो. अशा प्रकारचे सामाजिक कार्य ही संस्था करीत असते. यावेळी उपस्थित तरंगफळ गावच्या विद्यमान सरपंच सौ पद्मिनीताई नारायण तरंगे, नारायण तरंगे, तरंगफळ गावचे ग्रामविकास अधिकारी संतोष पानसरे, भाऊसाहेब, तरंगफळ गावचे डेप्युटी सरपंच विक्रम बागाव, रत्नप्रभादेवी बीज उत्पादक सहकारी संस्था अकलूजचे व्हाईस चेअरमॅन सुजित दादा तरंगे, नानासाहेब कांबळे, शंकर वलेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य बापूसाहेब गोरड, माजी डीपी सरपंच शशिकांत साळवे, कुलदीप जानकर, विकास जानकर, आबासाहेब तरंगे व जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक इरकर सर, मुलांनी मुलानी सर व शिक्षक वृंद तसेच अंगणवाडीच्या सर्व सेविका, ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.